श्री स्वामी समर्थ. बाळांनो, आजच्या दिवशी हा संदेश चुकूनही वगळू नका, शेवटपर्यंत ऐक. आज स्वामींनी तुम्हाला खास आशीर्वाद दिले आहेत आणि आयुष्याच्या वळणावरती जे काही तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत आणि ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अजूनही सापडत नाही आहेत, आज तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुमच्या अडचणी देखील तुम्हाला मार्ग मिळवून देतील. जेव्हा तुम्ही या प्रश्नांमध्ये उत्तीर्ण ठराल, तुम्हाला माझे आशीर्वाद प्राप्त होतील. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आज तुम्ही ज्या व्यक्तींमध्ये आहात त्या व्यक्तीमध्ये तुम्ही सतत प्रयत्नशील आहात आणि कठोर परिश्रम करत आहात, पण ज्या लोकांकडे सगळं आहे ते लोक प्रयत्नापासून लांब पळत असतात. चिखलामध्ये पाय फसले तर आपण नळाजवळ जायचं असतं, परंतु नळाला पाहून आपण चिखलामध्ये कधीही जाऊ नये. तसंच तुमच्या आयुष्यामध्येही वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करायचा, पण पैसा बघून आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण वाईट मार्गावरती जाणं हे अत्यंत चुकीचं आहे. तुमच्या आजूबाजूला अशीही माणसं आहेत जे प्रत्येक गोष्ट सहजासहजी स्वीकार करत नाहीत. जर ते चुकत असतील तर हो मी चुकतो असंही म्हणणार नाहीत आणि जर योग्य असतील तर ते तुम्हाला सहकार्यही करणार नाहीत. तुमच्या आजूबाजूला तुम्हाला बरेच लोक असंही मिळतील जे तुम्हाला अपेक्षित सहकार्य करणार नाहीत. कारण बाळांनो, सोपं नाही आहे या जगात प्रामाणिक आणि मनमोकळेपणानं जगणं. कारण लोक पाठिंबा देतात तर तुमचे बदनामीही करत असतात. तुम्हाला अपेक्षित सहकार्य करतील, तुम्हाला पाठिंबा देतील, पण असे कमी लोक आहेत जे तुम्हाला मनापासून सहकार्य करत असतील. ते तुम्हाला पुढे जायचं त्यांना बघवत नसतं आणि तुमची प्रगती त्यांना पाहवत नसते. त्यामुळं अशा लोकांना तुम्ही ओळखायला हवं. सत्य समजेल जे तुम्हाला बंधनमुक्त करेल. तू त्यांना सत्यता समर्पित कर. तुझं हे वचन हेच सत्य आहे बाळा. वाईट काळजीची वाईट काळामध्ये पूर्णता झाली आहे. देवाचे राज्य जवळ आले आहे. लवकरच तुझे स्वप्न साकार होणार आहे आणि तुझ्या आयुष्यातले जे दुःख आहे ते संपून जाणार आहे. संकटाचा काळ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतो. कधी तो लवकर येतो, कधी तो उशिरा येतो, पण तो येतच असतो. म्हणून त्याला सामोरं जायला तयार राहा, कारण तो फक्त तुझ्या आयुष्यात येणार आहे आणि त्यावर मातही तुम्हाला करायची आहे. गोष्टी बिघडतील, नाती तुटतील, पण स्वतःला सावरून तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला सहकार्य करणारे किंवा पाठिंबा देणारे कोणी असतील असं नाही. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळ्या चुकीच्या गोष्टी घडत असतात तेव्हा तुम्हाला प्रत्येक गोष्टीची जाणीव होते. तुम्ही पूर्णपणे एकटे पडला आहात. जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये पुढे आपल्याला काय करायचं हे सुचत नाही जेव्हा खूप दुःख असतात, अडचणी असतात, ते तुम्हाला कोणाला सांगताही नाही येत. जेव्हा असं वाटतं की आता सगळं संपलं, आता मी हरलो आहे, आता मला जमणार नाही, मी आता थकलो आहे, मला कोणाची सोबत नाही. पण जेव्हा अचानक आपल्याला जवळची लोकं आपल्यापासून लांब जातात. या कलियुगामध्ये काही लोकं इतकी निर्लज्ज असतात, इतके निर्धास्तपणे राहत असतात की इतरांना ही लोकं त्रास देतात आणि स्वतः मात्र बिनधास्तपणे जगत असतात. आणि जे प्रामाणिक असतात, मनाने चांगले असतात, चांगल्या प्रकारे राहत असतात, त्या लोकांना अशा लोकांमुळे खूप त्रासाला सहन करावं लागतं. आणि त्या लोकांची काय चूक असते की अशा लोकांमुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. आणि जो त्रास देणारा असतो तो इतरांना त्रास देऊन स्वतः मात्र बिनधास्तपणे जगत असतो. पण सगळ्या यातना, सगळ्या दुःख हे दुसऱ्या सहन करणाऱ्या लोकांना सहन करावं लागत असतं. अशा वेळी बाळांनो, तुम्ही फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं आहे, स्वतःवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि तुम्हाला संयम ठेवायचा आहे, तुमचं मन शांत ठेवायचं आहे. कारण रागाच्या भरात कुठलाही निर्णय चुकत असतो आणि कुठलीही गोष्ट आपण सहजासहजी स्वीकार करू शकत नाही. जर त्याच वेळी तुमचं डोकं शांत असेल तर तुम्ही घेतलेला कुठला निर्णय चुकत नाही. आणि तुम्ही जर स्वतःवर संयम ठेवला असेल तर तुम्हाला त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्गही नक्कीच मिळत असतो. कारण बाळा, गरजेपेक्षा कुठल्याही गोष्टींचा जास्त आपण हव्यास केला तर आपल्याला त्या गोष्टीमधून आनंद तर घेता येणारच नाही, पण पुढचा मार्ग देखील आपल्याला दिसायचं बंद होतो आणि कुठल्याच गोष्टीमध्ये आपला रस राहत नाही आणि कुठल्याच गोष्टीमध्ये आपल्याला आनंद वाटत नाही. आयुष्याचा आता कंटाळा आला आहे, सगळ्या गोष्टी मनाविरुद्ध होत आहेत. कसं असतं ना, प्रत्येकजण या फेजमधून जात असतो एकदा तरी, कारण तो आपल्या आयुष्याचा एक भागच आहे. कारण कुठलीच गोष्ट सहजासहजी मिळत नाही, तुम्हाला पाहिजे तसं नाही होणार. कारण जे देवानं जे तुमच्यासाठी ठरवलं आहे ते काहीतरी वेगळं ठरवून ठेवलेलं आहे. त्यामुळे देवाच्या योजनेनुसार तुझ्या आयुष्यात सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणून काही झालं तरी धीर नाही सोडायचा. आज दिवस वाईट आहे, उद्याचा पण वाईट असेल, पण परवाचा दिवस चांगलाच असणार आहे हे लक्षात ठेवा. कारण गोष्टी चुकीच्या घडत असतात, कारण त्यांना तुम्हाला काहीतरी शिकवायचं असतं. तुम्ही किती संयम ठेवता, किती संयम राखता आणि किती जाणीवपूर्वक वागता हे त्यांना पारखायचं असतं. तुम्हाला सगळ्यांवर मात करायचे हे नेहमी लक्षात घे. तुमच्या आयुष्यामध्ये अशीही लोकं असतील ज्यामुळे तुमचं आयुष्य खराब होतं आणि कुठल्याही क्षणाचा तुम्हाला आनंद घेता येत नाही आहे. कारण अशी लोकं तुमच्या आनंदावर विरजण टाकायचं काम करत असतात. त्यामुळं उगवणारा प्रत्येक दिवस तुम्हाला सहन करावा लागतो आणि प्रत्येक दिवसामध्ये तुम्हाला काही ना काही गोष्टीला सामोरं जावं लागतं आणि सगळ्या चुकीच्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडू लागतात. त्यावेळी तुम्हाला जगण्याचाही कंटाळा येऊ लागतो.
खूप गोष्टी अशा होत असतात आयुष्यामध्ये, प्रत्येक दिवशी चांगलंच घडेल असंही नाही आहे, कारण जेवढ्या चांगल्या गोष्टी घडतात त्याच्या दुप्पट वाईट गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतात. या सगळ्या गोष्टींना सामोरं जाण्याची जी सहनशक्ती असते, सहनशीलता असते, ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही कुठल्याही गोष्टीतून बाहेर तुम्हाला पळता येणं शक्य होतं. आणि जर समजा तुम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये वारंवार अपयश येत असलं तर तुम्ही दुःख करत बसू नका, कारण प्रयत्नांनीच सगळं शक्य होत असतं. आणि जो तुम्हाला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीचा विषय तिथल्या तिथे सोडून द्यायचा आणि आपण पुढे जायचं, कारण तसं केल्यानंतरच सगळ्या गोष्टी कळून जातील आणि त्याशिवाय त्या व्यक्तीलाही कळणार नाही आणि तुम्हालाही कळणार नाही. असा धीर सोडू नकोस, कारण सर्वात पहिलं तुझ्या मनातले नकारात्मक विचार असं आणू नकोस आणि असं झालं नाही तर मला हे नाही जमलं तर जर तरचा विचार करून काही होणार नाही. उलट असा विचार करा की मी अजून काय करू शकतो ज्याने माझे जिंकण्याचे चान्सेस अजून वाढतील. चांगल्या गोष्टी घडायच्या आधी वाईट गोष्टी घडतातच, नेहमी लक्षात घे. पण तेच दिवस असतात जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि सांगायचं आहे की चला ठीक आहे, माझा आजचा दिवस वाईट गेला म्हणून काय झालं, मला माहिती आहे की मी नक्की यशस्वी होणार आहे. आज नाही जमलं, उद्या नाही जमलं, पण मला एक दिवस नक्कीच जमणार आहे. तुम्हाला स्वतःलाच तुम्हाला मोटिवेट करायचं आहे, कारण कोणी येणारा नाही आहे की तू असं कर किंवा तसं कर, मला तुझा पाठिंबा आहे, मी तुला पाठिंबा देणार आहे, असं तुला कोणीही म्हणणार नाही. जे काही आहे त्याला तुम्हाला एकट्यालाच सामोरं जायचं आहे आणि एकट्यानेच लढायचं आहे आणि जे काही आयुष्यामध्ये घडवायचं आहे ते स्वतःलाच घडवायचं आहे.